दिंडोरी तालुक्यातील जानोरी हे गाव अनेक धार्मिक परंपरा आजही जोपासत आहे. या गावाला अनेक धार्मिक परंपरांचा वारसा लाभलेला असून त्यातीलच एक म्हणजे शेकडो वर्षांपासून जगदंबा मातेच्या उत्सवातील बोहडा उत्सव आहे. हिंदू धर्मातील दिवाळी सण हा जसा महत्त्वाचा मानला जातो तसाच या जानोरी गावातील बोहडा उत्सव हा महत्त्वाचा मानला जातो व दिवाळी दसऱ्याला सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात तसे या उत्सवाला देखील सर्व या गावात हजर असतात. जितके महत्त्व दिवाळी दसऱ्याला असते तितकेच महत्त्व या बोहडा उत्सवाला असते. शुक्रवार दिनांक 2 मे रोजी या उत्सवाची सांगता देवी महिषासूर यांच्या मिरवणुकीने झाली. शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या या उत्सवाची दंतकथा वयोवृद्ध सांगतात. गावात शिंपी समाजाचे एकनाथ व सोमनाथ हे गृहस्थ होते. या दोघांनाही बाहेरगावी ये जा करावी लागत असे. एकदा दोघांनाही वणीकडे जात असताना पायवाटेच्या कडेला झाडे झुडपांमध्ये लहान मुलांचा रडण्याचा आवाज आला. त्यांनी शोध घेतल्यावर त्यांना एका लहानशा पेटीत मुलगी दिसली. आजूबाजूला कोणीही न दिसल्यामुळे तिला ते स्वतः घरी घेऊन आले. तिचे पालनपोषण करण्यास सुरुवात केली. काही वर्षांनी जेव्हा ती उपवर झाली तेव्हा एकनाथ व सोमनाथ यांना तिच्या विवाहाची चिंता वाटू लागली. त्यांनी विवाहाचा विषय तिच्यापुढे मांडला तेव्हा तिने माझा विवाह करणारे तुम्ही कोण आहात असा उलट प्रश्न केला व तिथेच अंतर्धान पावली. काही दिवसांनी तिने एकनाथ व सोमनाथ यांना दृष्टांतात तिने या उत्सवाची आज्ञा दिली. आज्ञेप्रमाणे या उत्सवास सुरुवात झाली. या सुरुवातीत गोंधळी भराडी येऊन गोंधळ केल्यावर पहिल्या रात्री गणपती व विचारी सोंगे नाचवली जाऊन पहिल्या दिवशीचा उत्सव समाप्त होतो. दुसऱ्या दिवशी रात्री गणपती व नाचा यांची मिरवणूक काढली जाते. सनई चौघड्यांच्या नादात, तुतारीच्या निनादात, मशालीच्या उजेडात व गावकऱ्यांच्या जल्लोषात ही सोंगे नाचत असतात. प्रत्येक सोंग कमीत कमी अर्धा तास तरी नाचवली जातात. प्रत्येक दिवशीची सुरुवात गणपती व नाचा यांच्या लढाईने सुरू केली जाते. नंतर मत्स्य व शंकासूर यांची लढाई असते. तसेच खंडेराव व मलमल्य यांचे युद्ध व भैरवनाथाची मिरवणूक काढली जाते. तसेच सारजा वेताळ, वाघ एकादशी, दक्षराजा वीरभद्र, नरसिंह हिरण्यकश्यपू इत्यादी जोडप्यांचे युद्ध खेळवले जातात. शेवटच्या दिवशी म्हणजेच आता दुसऱ्या दिवशी रात्री सारजा वेताळ, रावण बकासूर, वराह हिरण्यकश्यपू, कच्छ राणा अशा विविध जोडप्यांचे एकमागोमाग एक युद्ध खेळवली जातात व उत्सवाचा शेवट जगदंबा माता महिषासूर, जगदंबा माता लोंढ्याच्या लढाईने होते. ही लढाई सर्वात महत्त्वाची मानली जाते. दूरवरून लोक ही लढाई बघण्यासाठी येतात. हा बोहाडा उत्सव फक्त नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रख्यात आहे.
लढाई संपल्यावर गावात जगदंबा मातेची मिरवणूक काढण्यात येते. सायंकाळी कुस्त्यांची दंगल आयोजित केली जाते. अशा या ऐतिहासिक बोहडा उत्सवावेळी महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. कुणी आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नवस बोलतात तर कुणी मनोकामना पूर्ण झाली म्हणून नवस फेडतात. नवसाला पावणारी जगदंबा म्हणूनही ओळख जगदंबा मातेची आहे. नवरात्रात जगदंबा मातेच्या मंदिरात होम हवन केला जातो. दिवसेंदिवस जगदंबा मातेच्या भक्तगणात वाढ होऊन असंख्य भाविक जगदंबा मातेच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळू लागते. यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांची गर्दी इतकी वाढते की मंदिरात प्रवेश घेणेही मोठे जिकरीचे होते. भाविकांची दर्शनासाठी दिवसेंदिवस संख्या वाढत आहे. जगदंबा मातेच्या उत्सवामध्ये महाराष्ट्रातूनच नाही तर परराज्यातीलही भाविक यात्रेनिमित्त हजेरी लावतात. इतर वेळीही वर्षभर भाविकांची वर्दळ ही चालूच असते. या बोहाडा उत्सवाला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात.